नगर मनमाड महामार्गावरील मुळा डॅम फाटा परिसरात हॉटेल समर्थ समोर आज सायंकाळच्या सुमारास तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला असून या अपघातात मालवाहतूक ट्रक व बोलेरो गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुरीकडून नगरच्या दिशेने जाणाऱ्या मालवाहतूक ट्रकने समोरून येणाऱ्या कंटेनरला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्याने ट्रक मागे घेत असताना महामार्गालगत असलेल्या हॉटेल समर्थच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या बोलेरोला लांबपर्यंत फरफटत नेले. त्यामुळे बोलेरोसह ट्रकचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हा अपघात इतका भीषण होता की ट्रक चालक वाहनात अडकून बसला होता. स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतकार्य करत ट्रक चालकाला बाहेर काढले. या अपघातात चालक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. ट्रक चालकास तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून या अपघातामुळे काही काळ नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.